नकळत जुळले प्रेम भाग चोवीस. त्याच्या या केअरिंग वागण्यामुळं तो मला कधी आवडू लागला कळालंच नाही. आराध्या म्हणाली, आवडू लागला म्हणजे काय गं? आराध्या थोडं प्रश्नार्थक नजरेने विचारत असते. रागिनी म्हणाली, म्हणजे I love Aditya. हे शब्द ऐकल्यावर आराध्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला काय बोलावं काही कळेनासं झालं. रागिणीचे शब्द तिच्या कानात घुमू लागले होते, पण ती स्वतःला सावरत आराध्या म्हणाली, रागिनी, आदित्य तुझ्यावर प्रेम करतो का गं? आराध्या थोडं अडखळत विचारत असते. रागिनी म्हणाली, नाही गं, माहीत नाही मला, पण मला असं वाटतं तो माझ्यावर प्रेम करत असेल म्हणून. म्हणजे बघ ना गं, जेव्हा मला कोणाच्या तरी आधाराची गरज होती ना, तेव्हा त्यानेच मला आधार दिला आणि आत्ता पण किती माझी काळजी घेतो तुला तर माहीतच आहे. माझा पाय मुरगळला तेव्हा पण किती काळजी घेत होता तो माझी. एवढं काही लागलं नसताना सुद्धा किती घाबरलेला होता गं तो. मी बाहेर चालेल की जाताना किती सूचना करतो तो मला, असंच कर, तसं करू नको, व्यवस्थित जा. ह्या सगळ्यावरून मला वाटतं की तो माझ्यावर प्रेम करत असेल म्हणून. मी दोन चार दिवसात त्याला विचारणारच आहे, बघू तेव्हा कळेलच की त्याच्या मनात नक्की काय आहे ते. हे सगळं ऐकल्यावर आराध्याला धक्काच बसला. रागिणीचं बोलणं ऐकल्यावर आराध्याला सुद्धा वाटू लागलं होतं, आदित्यसुद्धा रागिणीवर प्रेम करत असेल का? तिला तो आणि रागिणी एकत्र असलेले प्रसंग आठवू लागले होते आणि आराध्याला वाटू लागलं होतं की आदित्य पण रागिणीवर प्रेम करतो की काय. ती त्याच विचारात होती. रागिणी म्हणाली, आराध्या, ओय आराध्या, कुठं हरवलीस ग तू? आराध्या म्हणाली, आ काही नाही ग, बोल ना तू, काय म्हणत होतीस मला? रागिणी म्हणाली, तुझ्याशी बोलून खूप छान वाटलं ग मला. कोणाशी तरी बोलायचंच होतं, पण तुझ्या रूपाने मला एक चांगली मैत्रीण मिळालेली आहे. Thanks Aaradhya. Aaradhya म्हणाली, अगं thanks काय त्यामध्ये, मी तुला तुझी मैत्रीण वाटले ना, यातच सगळं आलं की. रागिणी म्हणाली, पण आराध्या, तू आदित्यला काही बोलू नकोस हा, मला त्याला स्वतःहून सांगायचं आहे सर्व काही. आराध्या म्हणाली, आ नाही सांगत ग, तू नको काळजी करू, मी काहीच सांगणार नाही त्याला. रागिणी म्हणाली, thanks. बरं जाऊया का मग आता आता? आराध्या म्हणाली, हो हो. आराध्या व रागिणी आत येतात. आराध्या म्हणाली, रागिणी तू जा झोपायला, मी थोड्या वेळाने जाईल. रागिणी म्हणाली, बरं चालेल. रागिणी गेल्यावर आराध्याला तिचे शब्द आठवत होते. I love Aditya. खरंच आदित्य पण प्रेम करत असेल का रागिणीवर?
पण रागिणी बोलली तसे विचार करता एका क्षणी ती बोलत होती ती पल पटतसुद्धा होतं तिला. किती काळजी घेतो ना तो रागिणीची, तिला कधी दुखवतसुद्धा नाही, तिला जे हवं ते सगळं करत असतो तो. आराध्याच्या मनात हे सगळे विचार येतच होते. तिला रागिणी आदित्यच्या जवळ जायची आणि आदित्य तिला बाजूला करायचा नाही ते आठवत होतं. असे खूप विचार करत होती ती. तिला खूप काही आठवत होतं. आदित्य म्हणाला, अजून झोपली नाहीस तू? आदित्य तिथे येत बोलत होता. आदित्यला समोर पाहून आराध्याला काय बोलावं काही कळेनासं झालं. पण स्वतःला नॉर्मल करत आराध्या म्हणाली, तू काय करतोय अजून? आदित्य म्हणाला, अगं माझ्या रूममधलं पाणी संपलं होतं ना, ते आणायला आलो होतो गं मी. आराध्या म्हणाली, ओके. आदित्य म्हणाला, तू का झोपली नाहीस अजून? आराध्या म्हणाली, अरे ते झोप येत नव्हती म्हणून मग हॉलमध्ये येऊन बसले होते मी. आदित्य म्हणाला, बरं, तब्येत बरी आहे ना तुझी? आराध्या म्हणाली, हो रे, छान आहे माझी तब्येत, फक्त झोप येत नव्हती म्हणून बसले होते मी. आदित्य म्हणाला, बरं, मला पण झोप येतच नव्हती, मी पण असाच टाइमपास करत बसलेलो होतो. मी थांबू का तुझ्यासोबत? गप्पा मारत बसूया आपण मस्तपैकी. आराध्याला आयता चान्स मिळालेलाच होता आदित्यच्या मनात रागिणीबद्दल काय फिलिंग्स आहेत ते काढून घ्यायचा. आराध्या म्हणाली, अरे विचारतोस काय, आवडेल की मला पण. ओके. दो थोडा वेळ अशाच इकडच्या तिकडच्या गप्पा मारत बसलेले होते दोघे. आदित्य म्हणाला, बरं तू आणि रागिणी एवढं काय गप्पा मारत बसल्या होत्या गं? आराध्या म्हणाली, अरे काही नाही, असंच जनरल गप्पा मारत होतो आम्ही. मग नंतर ती तिच्या बाबांबद्दल आम्हाला सांग मला सांगत होती. हळवी झाली होती रे खूप. आदित्य म्हणाला, हो, ती मामाच्या खूप क्लोज होती ना. आराध्या म्हणाली, छान आहे ती, किती सहन केलं ना तिने एवढ्याशा लहान वयामध्ये. आदित्य म्हणाला, हो ना, त्यावेळी तिची खूप वाईट अवस्था होती, तेव्हापासून आम्ही तिला खूप जपलो ग. आराध्या म्हणाली, हो सांगत होती ते पण मला. आणि लग्नात तिला एन्जॉय करता आला नाही म्हणून थोडं नाराजसुद्धा वाटत होतं तिला. आदित्य म्हणाला, असणारच ना, त्याच्यासाठी सुट्टी घेऊन आलेली होती ती आणि तिला एन्जॉयच करता आला नाही. आराध्या म्हणाली, पण समजूतदारपणा पण आहे रे तिच्यामध्ये. तिला समजावल्यावर लगेच स्माईल पण आली तिच्या चेहऱ्यावर. ती ना खूप छान आहे. आदित्य म्हणाला, हो समजूतदार तर आहेच ती. आराध्या म्हणाली, आदित्य एक विचारू का तुला? आदित्य म्हणाला, हो विचार ना, काय विचारायचं तुला, बिनधास्तपणे विचारू शकतेस. आराध्या म्हणाली, असंच मनात आलं म्हणून विचारते तुला मी. रागिणी एक लाईफ पार्टनर म्हणून तुला कशी वाटते रे?
आदित्य म्हणाला, खूपच छान असेल. जो तिच्या लाईफमध्ये येईल ना तो खूप लकी असेल आणि तिला कोण नाही म्हणेल तो मूर्खच असेल. तिच्यासारखी लाईफ पार्टनर भेटायला भाग्यच लागतं. आदित्यचे हे बोलणं ऐकून आराध्याला रागिणीचं बोलणं खरं वाटू लागलं होतं. रागिणी म्हणते तसं खरंच आदित्य रागिणीवर प्रेम करू लागला की काय? तिच्या विचाराने तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. पण आदित्य बघेल म्हणून ती स्वतःला सावरत होती. आदित्य, झोपूया का आता? उद्या आणि परत जायचं आहे ना आपल्याला बँकेमध्ये. आदित्य म्हणाला, हो चालेल. Good night Aaradhya. Aaradhya म्हणाली, गुड नाईट आदित्य. आराध्या श्रेयाच्या रूममध्ये येते, पण तिला काही केल्यास झोप लागेनाशीच झाली. सतत तोच विचार तिच्या डोक्यात येत होता. आता तिला रडू आवरेनासं झालं. ती श्रेया कळणार नाही असं हळू आवाजात रडू लागली होती. कितीतरी वेळ ती रडत त्याच विचारात होती आणि मनाशी काहीतरी ठरवून झोपण्याचा प्रयत्न करत असते आणि त्या विचारात तिला कधी झोप लागली तिलासुद्धा कळालं नाही. श्रेया म्हणाली, ए आराध्या, इकडं बघ पाहू. आराध्या म्हणाली, काय ग, काय झालं? श्रेया म्हणाली, तुझा चेहरा असा का दिसतोय ग? आराध्या म्हणाली, असा म्हणजे कसा दिसतोय? श्रेया म्हणाली, असा म्हणजे खूप रडल्यासारखं दिसतोय ग तुझा चेहरा. डोळे बघ ना ते कसे दिसतायत तर. श्रेया असं बोलल्यावर आराध्याला रात्री आपण रडलेलो आहो हे आठवत असतं, पण आता श्रेयाला काय सांगायचं तिला काहीच कळेनासं झालं. अगं रात्री वेळाने झोपलो ना, त्यामुळे तसे वाटत असेल तुला. काहीतरी उडवाउडवीची उत्तर देत बोलत होती. श्रेया म्हणाली, पण असं काय माहिती झालं असेल ग. बरं चल, मी निघते बँकेत जायला, वेळ होतोय ना मला. श्रेया परत काहीतरी विचारेल म्हणून ती जायला निघत असते. हो ओके बाय. आराध्या म्हणाली. आराध्या खाली येते. आई, मी माझी बॅग भरून ठेवते, श्रेयाच्या रूममध्ये ठेवलेली आहे, तुम्ही निघताना ती घेऊन जा. सरिताताई म्हणाली, हो घेते बाळा. मंगला म्हणाली, आराध्या निघालीस का तू बाळा? आराध्या म्हणाली, हो काकू निघते मी आता, वेळ होतोय ना मला. मंगला म्हणाली, बरं एक मिनिट आराध्या, हे तुझ्या डोळ्यांना काय झालं? आराध्या म्हणाली, काही नाही, कुठे काय झालं? मंगला म्हणाली, अगं केवढे सुजले ते. आराध्या म्हणाली, अहो काकू झोप झालेली नाही ग माझी, त्यामुळं असेल बहुतेक असं. मंगला म्हणाली, असं आहे हो, बरं. आदित्य म्हणाला, आराध्या निघूया का? आदित्य आराध्याला स्माईल देत विचारत होता. आराध्या आदित्यकडे न पाहताच निघूया म्हणून बाहेर येते. अरे हिला काय झालं आता, चिडलेली आहे की काय माझ्यावर?
बघू, गाडीत विचारता येईलच तिला. असं म्हणत आदित्य सगळ्यांना बाय करून बाहेर येतो. आदित्य म्हणाला. आदित्य बाहेर येतो व गाडीचा लॉक काढत असतो. चल बस जाऊया आपण. आराध्या गाडीच्या मागच्या साईडला जाऊन बसत असते. आदित्य म्हणाला, ही अशी काय करते आज? काही कळेनासं झालं. एवढी का चिडलेली आहे ही माझ्यावर? मी काय केलं एवढं चिडण्यासारखं? आदित्य मनातल्या मनात बोलत होता. मागे का बसलीस? आराध्या म्हणाली, काही नाही, माझं डोकं थोडं दुखत दुखत आहे ना, त्यामुळं थोडं झोपता येईल म्हणून मागे बसलेली आहे मी. निघायचं का आता? आदित्य म्हणाला. आपण डॉक्टरकडे जाऊया का मग? आराध्या म्हणाली, नाही नको, एवढी पण काही गरज नाही आहे. बरं चालेल. असं म्हणत आदित्य गाडी चालू करत असतो. ही एवढी का रूढ वागती त्याला काही कळत नाही. तो विचारच करत असतो. आदित्य आराध्याच्या वागण्याचा विचार करतच असतो, पण त्याला काही कळतच नसतं. त्या विचारात ते बँकेजवळ येऊन पोचत असतात. आदित्य गाडी थांबवतो, पण आराध्याचा डोळा लागलेलाच होता. आदित्य तिला उठवतो, आराध्या आपण आलेलो आहो, जायचं का? आराध्या म्हणाली, हम्म, thanks. Aaradhya गाडीतून उतरत बोलत होती व काहीच न बोलता ती डायरेक्ट बँकेत जाते. आदित्यला तिचं वागणं खटकत असतं. त्याला काही कळेनासं झालं, पण तो त्यावेळी तिला काहीच बोलत नाही. तो आत येतो व डायरेक्ट आपल्या केबिनमध्ये जात असतो. आराध्यासुद्धा आपल्या डेस्कवरून येऊन काम करत असते. माधवी म्हणाली, झाली का गं सुट्टी? असं बोलत माधवी मॅडम आराध्याच्या जवळ येतात. आराध्या म्हणाली, हो झाली ना. माधवी मॅडम म्हणाली, लग्न मस्त झालं ना गं नेहाचं? आराध्या म्हणाली, हो खूप छान झाला नेहाचं लग्न. माधवी मॅडम म्हणाली, तुझी तब्येत बरी नाही आहे का गं आराध्या? चेहरा वेगळाच वाटतोय तुझा आज. आराध्या म्हणाली, अहो ते लग्नात खूप धावपळ झालेली आहे ना, त्यामुळं तसं वाटत असेल तुम्हाला. माधवी मॅडम म्हणाली, बरं बरं, काळजी घे आराध्या तुझी, येते मी. आराध्या म्हणाली, हो. माधवी मॅडमशी बोलून आराध्या आपलं काम करत असते. तेवढ्यातच रागिणीचा फोन येतो. आराध्या म्हणाली, हो बोल ना रागिणी. रागिणी म्हणाली, अगं काय हे, मला न सांगताच गेलीस तू. आराध्या म्हणाली, अगं मी आले होते तुझ्या रूममध्ये, पण तू झोपलेली होतीस ना, त्यामुळं तुला काही उठवलं नाही आणि मला बँकेत जायला वेळ होत होता ना, मग राहू दे म्हटलं, नंतर फोन करता येईलच की तुला. सॉरी रागिणी. रागिणी म्हणाली, अगं सॉरी काय त्यामध्ये, तू दिसली नाहीस ना म्हणून मग आतूला विचारले तर आतू म्हणाली तू गेलेली आहेस म्हणून, म्हणून मग फोन केला तुला.
हो गं, वेळ होत होता ना म्हणून आले गं. आराध्या, तू आदित्यला काही बोलली नाहीस ना गं आपल्या कालच्या बोलण्याबद्दल? आराध्या म्हणाली, अगं नाही नाही, मी काही बोललेली नाही आदित्यला. रागिणी म्हणाली, thanks यार आराध्या, मला तुझ्याशी बोलून इतकं छान वाटतंय ना, मी तुला सांगूसुद्धा शकत नाही. असं मला माझ्या बाबांशी बोलल्यावर वाटायचं गं मला. असं बोलल्यावर आराध्या डो आराध्याच्या डोळ्यात पाणी येतं. किती निरागस आहे ना ही. तिच्या बाबांशी बोलताना कसं वाटत होतं तसं तिला वाटत आहे आणि फारशी ओळखसुद्धा नसताना. आराध्या आपल्याच विचारात मनातल्या मनात बोलत होती. रागिणी म्हणाली, अगं कुठे हरवलीस आराध्या, आहेस ना तू? हॅलो आराध्या. आराध्या म्हणाली, हां बोल ना रागिणी, काय म्हणत होतीस? रागिणी म्हणाली, काही नाही, आता तू काम कर नाहीतर तुझा बॉस तुला ओरडेलच. रागिणी हसत म्हणाली होती. हो आराध्या हसू येत नसताना सुद्धा फक्त रागिणीसाठी हसण्याचं नाटक करत होती. रागिणी म्हणाली, ओके बाय, भेटू हा पुन्हा आपण नंतर कधीतरी. आराध्या म्हणाली, हो नक्कीच भेटू, बाय. फोन ठेवल्यावर आप आराध्या आपलं काम करू लागते. अशी का वागत होती ही, काहीच कळत नाही तिला. बहुतेक तिचं डोकं दुखत आहे म्हणत होती ना, त्यामुळे तिची चिडचिड होत असेल. हो, हेच कारण असेल तिचं. काय आदित्य, तू पण काही पण विचार करतोस हा? आदित्य स्वतःशीच मनातल्या मनात बोलत होता. वहिनी म्हणते तसं लवकरच विचारायला हवं हा आराध्याला, पण कधी आणि कसं विचारू ना हे मला काही कळत नाही आहे. या सुट्टीमुळं काम एवढं एवढं कामाचा लोड आलेला आहे ना, मला आता सगळं मॅनेज करायला वेळच नाही मिळणार आणि मला या बाबतीत कोणतीच गडबड करायची नाही आहे. आराध्याला खूप छान प्रपोज करायचा आहे मला. तिच्या आयुष्यभर लक्षात राहील. तिच्या आयुष्यातील तो खूप मेमोरेबल क्षण असायलाच हवा असं मला वाटतं. पण कसं करू तेच काही कळेनासं झालं. वहिनींशी बोलून बघूया का एकदा? नाही नको, ती फिरायला जाणार आहेत ना, परत मी माझं काहीतरी सांगितलं तर ती त्याचाच विचार करत बसेल. वहिनी फिरायला जाऊन आली की मगच तिच्याशी बोलून मग प्रपोज करतो की मी आराध्याला. हो, हा बेस्ट आयडिया आहे. पण आता आराध्याला पाहायची खूप इच्छा झालेली आहे. तिकडे दिवस रोज माझ्यासमोरच असायचे ना, आणि नाही आहे तर करमतसुद्धा नाही आता. तिचा तो आवाज, तिचा आजूबाजूला वावरणं सारखं ते आठवत आहे मला. तिला केबिनमध्ये बोलावू का? पण का बोलावलं आहे म्हटल्यावर काय सांगू तिला मी, काही कळेनासं झालं. आदित्य विचार करतच असतो काय कारण सांगावं. तितक्यातच अमित तेथे येतो. अमित म्हणाला, सर आत येऊ का? आदित्य म्हणाला, ये अमित, ये ना. अमित म्हणाला, सर ही फाईल राघव सरांनी दिलेली आहे तुमच्याकडे.
आदित्य म्हणाला, बरं मी चेक करतो. आदित्य ती फाईल चेक करून राघवच्या डेस्कवर फोन करत असतो. आदित्य म्हणाला, हॅलो राघव, आता तू एक फाईल पाठवलेली आहेस ना? राघव म्हणाला, हो सर, त्यांनी आज लोनसाठी अप्लाय केलेलाच आहे. ती त्याचीच फाईल आहे. ती तुम्ही त्याचं लोन पास होईल का ते पाहून सांगता का? त्यांना मला तसं कळवावं लागेल ना. आदित्य म्हणाला, ओके, मी चेक करतो. आदित्य फोन ठेवल्यानंतर ती फाईल चेक करत असतो आणि त्याला काहीतरी सुचतं का तो आराध्याला आराध्याला डेस्कवर कॉल करून केबिनमध्ये बोलावून घेत असतो. आराध्या म्हणाली, May I come in sir? Are Aditya म्हणाला, Yes, come in Aaradhya. Aaradhya म्हणाली, सर तुम्ही मला बोलावलं का? आदित्य म्हणाला, आराध्या, आता केबिनमध्ये कोणीच नाही आहे, तू नाव घेऊ शकतेस माझं. आराध्या म्हणाली, नाही सर, ठीक आहे. आदित्य म्हणाला, अगं पण. आराध्या म्हणाली, आदित्य पुढं काही बोलायच्या आतच, काय काम होतं सर? आदित्य म्हणाला, हां, ते आज ना एका लोनसाठी एका पार्टीने अप्लाय केलेलं आहे, मग त्या फाईलचं काम तुला सांगण्यासाठी बोलावलेलं होतं गं मी. आराध्या म्हणाली, सॉरी सर, पण माझी तब्येत बरी नाही आहे, मला बरं वाटत नाही आहे, तुम्ही ते काम राघवला सांगा ना. मगाशी तोच मला ही फाईल देऊन याच्यावर काम सुरू कर म्हणून सांगत होता, पण मी त्याला तू कर म्हणून सांगितले होते. आदित्य म्हणाला, बरं वाटत नाही आहे का तुला? आपण डॉक्टरकडे जाऊया का? आराध्या म्हणाली, नाही आहे मी बरी, आणि तसंही काही काही वाटलंच तर मी जाईन माझं मी. आदित्य म्हणाला, बरं ठीक आहे, मग तुला थोडं बरं वाटल्यावर हे काम करशील का? आराध्या म्हणाली, नाही, त्यानंतर पण मला नाही जमणार, मला आधीचे काम खूप पेंडिंग आहेत माझे. राघवला एवढं लोड नाही आहे, तो करेल की, तुम्ही त्याला सांगा ना. आदित्य म्हणाला, म्हणजे तुला याच्यावर काम करायचं नाही आहे का? नाही. आराध्या हे सगळं आदित्यकडे न पाहताच बोलत होती. आदित्य म्हणाला, ओके, मग मी राघवला सांगतो हे काम करायला. राघवला कॉल करतो. हॅलो राघव, मी फाईल चेक केलेली आहे, आपण त्याचं लोन अप्रूव्हल करू शकतो, तू त्यांना सांग व त्यावर काम सुरू कर आता. राघव म्हणाला, ओके सर. आदित्य म्हणाला, आराध्या ते मी येते आता. आदित्यचं काही ऐकून न घेता आराध्या त्याच्या केबिनमधून बाहेर पडत असते. अरे अशी काही करती, वेगळीच वागती आज, तब्येत बिघडलेली आहे म्हणून असं करत करत असेल का कोणी एवढं?
अवघड आहे बाबा आदित्य तुझं. लग्नानंतर हिचे नखरे झेलायला तयार राहा तू आता. आदित्य स्वतःशीच मनात बोलत अस बोलत असतो आणि हसत असतो. दुसऱ्या दिवशी आदित्य नेहमीप्रमाणे बँकेत येतो. आराध्यासुद्धा तिचं काम करत बसलेलीच होती. आदित्य आराध्याशी काही न बोलता त्याच्या केबिनमध्ये जातो. आराध्या आदित्यला जाताना पाहते, पण पाहून न पाहिल्यासारखं करत असते. ती आदित्यच्या विचारातच होती. तेवढ्यातच नेहाचा तिला फोन येतो. तशी आराध्या भानावर येते. फोन उचलते. आराध्या म्हणाली, बोला मॅडम, झाली का तुमची तयारी? नेहा म्हणाली, हो ग, झाली माझी तयारी. थोड्या वेळात निघणार आहोत आम्ही आता. आराध्या म्हणाली, हो का, हॅपी जर्नी ग, एन्जॉय करा तुम्ही मस्त. नेहा म्हणाली, हो ग. नेहा म्हणाली, बाय the way, आमचे देवरजी काय म्हणताय तुम्हाला? नेहा आराध्याला चिडवत म्हणाली होती. आराध्या म्हणाली, बरं नेहा, ऐक ना, कस्टमर आलेले आहेत ग, मी तुला नंतर फोन करू का? नेहा म्हणाली, ओके ओके चालेल, बाय आराध्या. आराध्या म्हणाली, बाय नेहा, परत एकदा हॅपी जर्नी. नेहा म्हणाली, thanks, bye. Aaradhya phone ठेवते. नेहा तसं बोलल्यावर आराध्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. परत नेहाला संशय येईल म्हणून ती कस्टमर आलेत असं खोटं सांगितलेलं असतं तिने. ती कोणीतरी पाहेल म्हणून आपले डोळे पुसत असते आणि आपल्या कामाला लागत असते. तेवढ्यातच अमित तेथे आला. अमित म्हणाला, आराध्या मॅडम, सरांनी तुम्हाला शिंदेची लोनची फाईल घेऊन बोलावलेलं आहे आतमध्ये. आराध्या म्हणाली, नुसती फाईलच हवी आहे ना त्यांना, मग तू घेऊन जा ना की. अमित म्हणाला, तुम्हालाच बोलावलेलं आहे सरांनी, तुम्ही जाऊन या. आराध्या म्हणाली, बरं मी बघते, जा तू. काय करू आता, मी त्याच्यासमोर जेवढं जायचं टाळत आहे ना तेवढा हा मला त्याच्यासमोर बोलावतोय. काय करू काय करू, त्याला पाहिलं की मला रागिनी बोललेले शब्द आठवत असतात, परत मी इमोशनल होणार ना मग. आराध्या विचार करतच असते. तेवढ्यातच राघव तेथे येतो. राघव म्हणाला, आराध्या काय कुठं हरवलेली आहेस ग तू? अरे काही नाही, असंच. राघवलाच पाठवलं होतं तिने. आराध्याच्या मनात विचार येतो, हो चालेल, यालाच पाठवते मी आता सरांच्या केबिनमध्ये. राघव, माझं एक काम आहे, करशील का तू? राघव म्हणाला, हा बोल ना आराध्या, कोणतं काम होतं तुझं? आराध्या म्हणाली, ती शिंदेची फाईल आहे ना, सर मागत आहे, ती देऊन येशील का त्यांना? मला थोडं काम आहे, त्यामुळं तू जाऊन देऊन ये ना. राघव म्हणाला, एवढंच ना, देईल की मी, त्यात काय मग एवढं, दे, देऊन येतो मी लगेच. आराध्या म्हणाली, thanks Raghav. Raghav म्हणाला, it's okay Aaradhya, आलोच मी फाईल देऊन सरांना. हा आता फाईल घेऊन सरांच्या केबिनमध्ये जात असतो आणि त्या निमित्ताने का होईना तिला पाहता येईल, तिच्याशी बोलता येईल म्हणून आदित्य हॅपी होता. आदित्य म्हणाला, केबिनचं दार कोणीतरी लॉक करत टकटक करत होते. बहुतेक आराध्याच असं त्याला वाटत होतं. Yes come in. Raghav आत येतो तसा आदित्यचा चेहरा पडत असतो. राघव म्हणाला, सर तुम्ही शिंदेची फाईल मागवलेली होती ना, हे घ्या. आदित्य म्हणाला, हो मागवलेली होती मी, पण मी हे आराध्याला सांगितलेलं होतं काम, तू का केलं? राघव म्हणाला, हो पण ती थोडं कामात होती ना, म्हणून तिने मला तुम्हाला द्यायला सांगितलेली आहे. आदित्य म्हणाला, बरं मी पाहतो ते. राघव म्हणाला, ओके सर मी येतो आता. आराध्या अशी का करते त्याला काही कळत नव्हतं. फाईल घेऊन यायला काय प्रॉब्लेम होता हिला, एवढं काय काम आहे हिचं, नक्कीच काहीतरी झालेलं आहे तिला, पण मला काही कळत नाही आहे. नाही काय झालं ते मला कळायलाच हवं आहे. असं म्हणून आदित्य आराध्याच्या डेस्कवर फोन करत असतो. आदित्य म्हणाला, हॅलो आराध्या, दोन मिनटं केबिनमध्ये येऊन जा तुम्ही. आराध्या म्हणाली, सर फाईल तर मी पाठवून दिलेली आहे ना. आदित्य म्हणाला, मी केबिनमध्ये यायला सांगितलेलं आहे तुला, तेवढं कर. आदित्य थोडं चिडून बोलत होता. आराध्या म्हणाली, ओके सर. म्हणून आराध्या फोन ठेवत असते. May I come in sir? Aditya म्हणाला, यस कम इन आराध्या. आत येते व शांत उभी राहत असते. आदित्य म्हणाला, मी मगाशी तुला बोलावलेलंच होतं, फाईल घेऊन आली का नाहीस तू? आराध्या म्हणाली, ते मला काम होतं ना, त्यामुळं मी आली नाही. राघवला पाठवलेलं होतं फाईल घेऊन तुमच्या केबिनमध्ये. आदित्य म्हणाला, पण मी तुला बोलावलेलं होतं ना. आराध्या म्हणाली, फाईल मिळाली ना तुम्हाला, मग कोणी का येऊन दिली तर काय बिघडलं त्याच्यामध्ये? आदित्य म्हणाला, म्हणजे तुला यायचं नव्हतं का केबिनमध्ये? आराध्या म्हणाली, असं काही नाही सर. आराध्या, दोन दिवस झाले पाहतोय मी तुला, तू माझ्यासोबत व्यवस्थित बोलतसुद्धा नाही आहेस. तुला काही झालेलं आहे का? माझ्याशी बोलायचं मोल बोलायचं का टाळत आहेस तू? काय झालं तुला? माझं काही चुकलेलं आहे का? आराध्या म्हणाली, असं काही नाही, काम आहे म्हणून असं वाटलं असेल तुम्हाला. आदित्य म्हणाला, हे बघ, तू नेहमी केबिनमध्ये आलीस की मला आदित्य म्हणायचीस आणि आता सरच का म्हणतीस? आराध्या म्हणाली, सर आहात तर सरच म्हणायला हवं ना तुम्हाला. आदित्य म्हणाला, अगं पण काय झालं तुला? याआधी नाही वाटलं का मी सर आहे ते म्हणून? आजच का वाटतंय तुला दोन दिवसापासून? आराध्या म्हणाली, काही झालेलं नाही आहे मला. काही काम नसेल तर मी जाऊया का?
आदित्य म्हणाला, ओके जा. आराध्या थोडं चिडूनच बोलत होती. आदित्य जा बोलल्यावर आराध्या बाहेर येते आणि आपल्या डेस्कवर येऊन बसत असते. आदित्य तिच्यावरच चिडल्यामुळं तिच्या डोळ्यात पाणी आलेलंच होतं, पण कोणीतरी पाहिल म्हणून ती स्वतःला सावरत असते आणि काम करू लागते. काय झालं या रीला, काही कळेनासं झालं. अशी का वागते ही माझ्याशी, मला काही कळत नाही आहे. वहिनीला सांगूया म्हटलं तर उगाच ती टेन्शन घेत बसेल. जाऊ दे, चार दिवसांचा तर प्रश्न आहे ना, आल्यावर सांगू की तिला. तिचं बोलेल ती बोलेल की आराध्याशी. आदित्य एकटाच बोलत असतो. दुसऱ्या दिवशी आराध्या तिच्या डेस्कवर बसलेली असते. आदित्य साईडनेच जातो, पण त्यांच्याकडेही न पाहत पाहत पण नाही पाहत. ते पाहून आदित्यला खूप वाईट वाटतं. तो तसाच केबिनमध्ये जातो. आराध्या आदित्य गेल्यावर त्यांच्याकडे पाहत राहत असते. तितक्यातच रागिणीचा फोन येतो. आराध्या म्हणाली, हॅलो, बोल ना रागिणी, काय म्हणत होतीस? रागिणी म्हणाली, ऐक ना, तू आता थोडी फ्री आहेस का गं? म्हणजे मी बोलू शकते का तुझ्याशी? आराध्या म्हणाली, का गं, काही महत्त्वाचं बोलायचं आहे का तुला? रागिणी म्हणाली, हो, आदित्यबद्दल बोलायचं होतं गं मला तुझ्याशी. आराध्या म्हणाली, ओके, पाच मिनटं थांब, मी स्टॉप रूममध्ये जाऊन बोलते तुझ्याशी. रागिणी म्हणाली, ओके. हिला काय बोलायचं असेल आदित्यबद्दल, ती त्याला प्रपोज तर करणार नाही ना? आराध्याचा विचार करत करत स्टाफ रूममध्ये पोचत असते. आराध्या म्हणाली, बोल ना रागिणी. रागिणी म्हणाली, मी ना आदित्यला उद्या प्रपोज करूया असं तिला वाट मला वाटत आहे. रागिणीचं बोलणं ऐकल्यावर आराध्याच्या डोळ्यात पाणी येतं. ती दोन मिनटं काहीच बोलत नाही. रागिणी म्हणाली, हॅलो आराध्या, आहेस ना गं तू फोनवर? हॅलो आराध्या. आराध्या म्हणाली, हां बोल ना रागिणी, मी ऐकत आहे. रागिणी म्हणाली, तुला काय वाटत आहे, मी करू का उद्या प्रपोज आदित्यला? हो कर ना. आराध्या जड मनाने बोलत होती. ओके चालेल, मी उद्या तुमची बँक सुटली का तेव्हा येते आणि अचानक आदित्यला घेऊन जाते. तो काही बोलणार नाही ना, मग छान सरप्राईजसुद्धा दिल्या जाईल त्याला. रागिणीचं बोलणं ऐकून आराध्याच्या डोळ्यात पाणी येत येत होतं, पण ती डोळ्यातील पाणी पुसते आणि रागीशी रागिणीशी बोलत असते. अरे वा, ही मस्त आयडिया आहे ना, चालेल ना, छान सरप्राईजसुद्धा मिळेल त्याला. रागिणी म्हणाली, ओके डन, चालेल मग मी येते उद्या, बाय आराध्या. आराध्या म्हणाली, ओके बाय रागिणी. दुसऱ्या दिवशी कशी वेळ जाईल तशी आराध्या अस्वस्थ होऊ लागली होती. रागिणी कधी पण येईल आणि आदित्यला घेऊन जाईल हेच विचार तिच्या डोक्यात सुरू होते. होय, कुठं हरवलेली आहेस तू? मागून आवाज येतो. तशी आराध्या मागे पाहते तर आणि पाहते तर रागिणी आलेली असते. आराध्या म्हणाली, तू एवढ्या लवकर आलीस? अजून बँक सुटायला पंधरा मिनटं बाकी आहेत गं.
रागिणी म्हणाली, हो पण मला राहावेनासंच झालं म्हणून मग मी लवकर आले. थोडा वेळ आदित्यशी बोलत बसेल ना. आराध्या म्हणाली, ओके चालेल ना, तेवढ्यातच वेळसुद्धा मिळेल तुम्हा दोघांना बोलायला. ओके मी आलेच हा. रागिणी असं म्हणत आदित्यच्या केबिनमध्ये जात असते. रागिणी म्हणाली, May I come in sir? Aditya म्हणाला, Yes come in. Aditya असं बोलत वर पाहत असतो तर रागिणी त्याला दिसते. तू येते कशी? रागिणी म्हणाली, असंच आले मी आदित्य. यायचं नाही का? आदित्य म्हणाला, मी असं म्हणालो का तुला? काय तू पण ना. आणि हे सर वगैरे काय म्हणत आहेस ग तू? रागिणी म्हणाली, असंच मजा म्हणून म्हणत होते. आदित्य म्हणाला, बस बरं बस झालं आता. आदित्य म्हणाला, बोला मॅडम, काय घ्याल, चहा कॉफी वगैरे? रागिणी म्हणाली, काही नको मला. तुला अजून किती वेळ लागणार आहे? आदित्य म्हणाला, का गं? रागिणी म्हणाली, सांग ना. आदित्य म्हणाला, दहा पंधरा मिनटं लागतीलच मला. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.